आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खेडच्या वतीनं माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले व सुशांतभाई सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. महात्मा फुले वसतिगृहामध्ये फळवाटप व कळवणी हॉस्पिटलमध्ये फळवाटप करण्यात आले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका खेड या पक्षाचे संस्थापक आदरणीय डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, यांचा 25 डिसेंबर रोजी मोठ्या थाटामाटामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी आज खेड तालुका RPIचे सन्माननीय कोकणचे अध्यक्ष, कोकण युवक अध्यक्ष आदरणीय सुशांतभाई सकपाळ, या ठिकाणी सन्माननीय जिल्हा कार्यकारिणी सदस्य गौतमजी तांबेसाहेब, युवक अध्यक्ष आदरणीय आमचे विकासजी धोत्रे, पवार साहेब आमचे या ठिकाणी भूषण तांबे साहेब, सन्माननीय महेंद्रजी पवार, शिर्के साहेब, प्रकाशजी जाधव आणि आमचे युवा कार्यकर्ते विशालजी तांबे हे आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा कार्यक्रम आहे डॉक्टर बाबा आपला सॉरी रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी महात्मा फुले विद्यार्थी वसतिगृह आहे, त्या वसतिगृहामध्ये पक्षाच्या वतीने आदरणीय सुशांतभाई यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी फळवाटप होणार आहे. तदनंतर ग्रामीण रुग्णालय कळंबणी या ठिकाणी जे रुग्ण आहेत त्यांना देखील या पक्षाच्या माध्यमातून त्यांना फळवाटप करण्यात येणार आहे. तदनंतर 26 तारखेला कोकणचे युवा नेतृत्व आदरणीय सुशांतभाई सकपाळ यांचा देखील वाढदिवस या ठिकाणी JP कॉम्प्लेक्समध्ये भव्य असा कार्यक्रम आहे संध्याकाळी 7 वाजता. आणि सदर कार्यक्रमाला आपण एक करमणुकीचा कार्यक्रम म्हणून या ठिकाणी एक चांगला ख्यातनाम आर्टिस्ट मोहिते यांचं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे, त्यांचा ऑर्केस्ट्रा आहे या ठिकाणी. तरी तमाम बौद्ध बांधवांनी, रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, संबंधित सर्व प्रतिष्ठित यांनी उद्या अध्यक्ष, सन्माननीय सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी येऊन सदर कार्यक्रमाचं सहभागी व्हावं असं मी तालुका अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी प्रसिद्धीसाठी आपण द्यावं एवढी आपल्याला विनंती करतो.
व्यावसायिक, सर्व विद्यार्थी आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आपण डॉक्टर रामदास आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने कोकणचे सन्माननीय युवा अध्यक्ष आदरणीय सुशांतभाई सकपाळ यांना विनंती करतो की आपण जे विद्यार्थी आहेत त्यांना फल वाटप त्यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे.
आणि या ठिकाणी प्रथम आपण आता बाबासाहेबांचा जो पुतळा आहे त्याला आपण पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आजचा साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. जय भीम.
तुम्ही इथे एका एकाने.